नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आपल्यासाठी मस्त अशी रेसिपी मुगाच्या डाळपासून पकोडी किंवा भजी. तर हे बघा, मी घेतली आहे अर्धी वाटी मुगाची डाळ, एक बिलकुल त्याहीपेक्षा छोटी वाटीने घेतले आहे तांदूळ, एक मीडियम आकाराचा कांदा, तीन हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या, थोडे कोथिंबीर व चवीनुसार आपण घेणार आहे मीठ व जिरे. यासाठी आपण करणार आहे मुगाची डाळ व हे तांदूळ. आपण याला दोन्ही वेगळे वेगळे करून तीन तास भिजत घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. बघा, आपले तीन तास झाले, मुगाची डाळ छान भिजली आहे. ही बघा मस्त अशी झाली आहे आणि आपले तांदूळ पण भिजले आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपले पाणी निथळून झाले आहे. मी तांदूळ व डाळ एकत्र केली आहे. तर चला आपण घेऊया आता मिक्सरचं पॉट. त्यात टाकायचं आपलं डाळ व तांदूळ आपण एकत्रच करणार आहे. याला आपल्याला बारीक छान वाटून घ्यायची आहे. हे बघा, आणि यातच टाकायचे आपल्याला आपण घेतलेल्या तीन हिरवी मिरची व चार लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर पण यातच टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतली आहे मी. याला छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. चला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार. बघा, आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे मस्त अशी. तर चला याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर हे बघा, आपण एक घेतलंय भांडं, त्यात आपण पेस्ट काढून घेऊया. बघा, आपली पूर्ण पेस्ट काढून झाली आहे. यात आपण थोडं पाणी टाकून स्वच्छ करून घेऊया. तर हे बघा, आपण पेस्ट काढून झाली आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. हे बघा, यात टाकूया आपण चवीसाठी थोडे ओवा, आणि चव फार छान लागते, एकदा अवश्य करून बघा. आणि याला आपल्याला छान पाच मिनिटं फेटायचे आहे. आपण जेवढं फेटू तेवढी पकोडी आपली खूप छान होणार आहे, भजी छान होणार आहे. हे बघा, मस्त असं पीठ फुलतंय. यात टाकायचं आपल्याला आपण चिरून ठेवलेला बारीक कांदा. मी कांदा पहिलेच चिरून घेतलाय. हे बघा, आपला कांदा बारीक चिरून झालाय. यात टाकून घ्यायचं आपल्याला. परत एकदा फेटून घेऊया. ही भजी खायला अप्रतिम लागते. तुम्ही माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. परत याला एकदा छान फेटून घेऊया. हे बघा, मस्त असं पीठ आपलं फेटून झालंय.
तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपलं छान पीठ फेटून झालंय व आता आपण ठेवूया तेल गरम करायला. आपण गॅस पेटून घेऊया, तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा आपलं तेल छान तापलंय. तर चला यात टाकायचे आपल्याला आपले भजी. हे बघा मी घेतला एक चम्मच आणि या प्रकारे आपल्याला गोल गोल अशी भजी टाकायची आहे. हे बघा फटाफट पडतील. याप्रमाणे सर्व भजी आपण टाकून घेऊया. गॅसचा पावर थोडा कमी करूया. चला याला पलटून घेऊया. ही बघा मस्त अशी फुलतायत भजी. छान कलर येईस्तोवर आपल्याला तळून घ्यायची आहे. हे बघा कशी टम्म अशी फुगली आहे. मी घेतला एक टिश्यू पेपर प्लेट, त्यावर आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. याप्रमाणे आपण सर्व भजी तळून घेऊया. ही व्हायची आहे, याला थोडं होऊ देऊया. परत एका साईडने आपण ती होईस्तोवर टाकूया एका साईडने. हे बघा तर या प्रकारे सर्व भजी तळून घेऊया व सर्व करूया. ही बघा आपली गरमागरम भजी अशी तयार झाली आहे, मस्त अशी मूग भजी. बघा किती सॉफ्ट आहे. हे बघा मी तोडून दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त असा स्पंज आला आहे. बघा जाळीदार अशी भजी तयार झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. या भजीसोबत घेतला मी गोड आंबट दही, खूप यम्मी असं लागते, गोड असा टेस्ट. तर चला या मंडळी नाश्ता करायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye. Bye मिठवाई.